मी रुपेश म्हाळसकर. खरं तर काल रात्रीपासून वडगाव शहरामध्ये बिबट्या या ठिकाणी वावर आहे अशा बातम्या वडगाव शहरातल्या नागरिकांनी या ठिकाणी सोशल मीडियावरती अनेक विविध माध्यमावरती पाहिल्यानंतर या ठिकाणी प्रभाग क्रमांक 16 मध्ये म्हाळसकरवाडी या ठिकाणी बिबट्या आढळल्याची बातमी या ठिकाणी काही लोकांनी पसरवली. त्याच ठिकाणावरून मी आज आपल्याशी जोडतोय. खरं तर हे म्हाळसकरवाडी या ठिकाणचं आमचं हे भाजी मंडईचं या ठिकाणचं ठिकाण आहे. या ठिकाणी बिबट्या असल्याचं चित्र या ठिकाणी बऱ्याच सोशल माध्यमावरती पसरल्यानंतर खऱ्या अर्थाने वडगावकर नागरिकांना या खऱ्या वास्तवाचं उकल होण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. आपण पाहू शकता, याच मागच्या भागामध्ये बिबट्या असल्याचं चित्र काही सोशल मीडियावरती पसरवण्यात आलं होतं. मात्र ही सगळी अफवा असून AI या तंत्रज्ञानाचा वापर करून हा बिबट्या या ठिकाणी असल्याचं चित्र या ठिकाणी बनवण्यात आलं होतं. आपण पाहू शकतो, कुठल्याही प्राणी हा वावरत असताना त्या ठिकाणी त्या प्राण्याचे पाय असतील, ठसे असतील, या ठिकाणी वटत असतात. आपण पाहू शकतो, याच ठिकाणी हा बिबट्या असल्याचं काही जणांनी सांगितलं होतं, त्याचं चित्र या ठिकाणी पसरवलं होतं. पण इथं कुठल्याही प्रकारची बिबट्याची पावलं, त्याची ठसे उमटलेली नाही. आपण पाहू शकतो, या धुळीचा सर्व भाग आहे आणि मी या सर्व प्रकाराची खात्री पुणे वन विभागाच्या काही अधिकाऱ्यांशी बोलल्यानंतर हा व्हिडिओ या ठिकाणी बनवतोय. कुठल्याही नागरिकांनी या सर्व अफवांवरती विश्वास न ठेवता आपण बिनधास्तपणे वावरू शकता, अशा पद्धतीची मी आवाहन करतो. खऱ्या अर्थाने हा जो मेसेज आहे, जो काय अफवा पसरवण्याचं काम काही नागरिक करत असेल तर अशांना मी या माध्यमातून सूचना करतो की वन विभागाच्या कायद्याप्रमाणे कुठल्याही प्राण्याची अफवा पसरवणं किंवा त्या पोस्ट करणं ही कायदेशीर या ठिकाणी गुन्हे दाखल होणार आहेत. अधिकाऱ्यांनी तशा सूचना वडगाव उप विभागाला दिलेल्या आहेत. तर नागरिकांना आव्हान आहे, कुठल्याही बिबट्याची अफवा या ठिकाणी कोण पसरत असेल तर त्या पसरू नये. बिबट्या हा वडगाव शहरामध्ये काही भागामध्ये कुठं असेल, मात्र या नागरी वस्तीमध्ये कुठेही बिबट्या आलेला नाहीये. ज्या पद्धतीचा AIचा वापर करून हा पोस्ट या ठिकाणी व्हायरल केलेली आहे. जी पोस्ट व्हायरल केलेली आहे त्या पोस्टच्या खाली आपण पाहू शकता, AIचं या ठिकाणी सिम्बॉल AIचा वापरण्यात आलेला आहे. आपण पाहू शकतो, AI हा तंत्रज्ञान नवीन विकसित झालेलं आहे. या माध्यमातून हे व्हिडिओ, हे फोटो व्हायरल होत आहेत. कुठलेही अवशेष किंवा कुठल्याही प्रकारचा ठसा बिबट्याचा या ठिकाणी आढळलेला नाहीये. वन विभागाच्या अधिकाऱ्यांना हा फोटो मी पाठवल्यानंतर त्यांनी हे स्पष्टीकरण दिलेलं आहे की या ठिकाणी कुठलाही बिबट्याचा वावर किंवा बिबट्या आलेला नाहीये. हा AIचा.